नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका आटोपल्याच्या नंतर विधानसभेच्या साठी पक्षांची जुळवाजुळव सुरू झालेली आहे. राज्यात आत्ता तरी किमान मविआ विरुद्ध महायुती अशाच प्रकारचा लढा होईल आणि विधानसभेच्या साठी निवडणुकीच्या निमित्तानं हे दोन स्तंभ एकमेकांच्या समोर येतील अशी अपेक्षा आहे. एका बाजूला ही अपेक्षा असताना दुसऱ्या बाजूला या दोन्ही घटकांकडून विधानसभेत किती जागा जिंकल्या जाणार याचा दावा केला जातोय. लोकसभेमध्ये अबकी बार चारशे पार म्हटलेली महायुती आता तरी महाराष्ट्र विधानसभेसाठी कोणत्याही प्रकारचा ना आकडा देऊ इच्छित आहे ना कोणत्याही प्रकारचा सत्तेत येण्याच्या साठीचा दावा स्पष्टपणे आकड्याच्या आधारे करताना दिसतेय. अर्थात विद्यमान सरकार कायम राहील असा दावा महायुती करत असताना दुसऱ्या बाजूला हे सरकार दूर करण्याच्यासाठी मविआ सत्तेत येऊ पाहतीये आणि त्यांचा दावा आहे एकशे पंच्याऐंशी जागा जिंकण्याचा. मविआ एकशे पंच्याऐंशी जागा जर जिंकणार असेल तर अशाच प्रकारच्या प्रश्नांची अनेक मालिकांची सुरुवात इथेच होते. नक्की काँग्रेस किती जागा जिंकणार? काँग्रेसचे तेरा खासदार आहेत. मविआमध्ये अनपेक्षितरित्या सगळ्यात जास्त फायदा काँग्रेसला मिळाला. एक वरून तेरा पर्यंत त्यांची संख्या पोहोचली. सगळ्यात जास्त खासदार आहेत म्हणून सगळ्यात जास्त जागा लढायला गेलेले उद्धव ठाकरे हे आता घसरून नऊ वर आलेले आहेत. अठरा वरून नऊ वर आलेले उद्धव ठाकरे म्हणजे आता ते निम्मे शिम्मे झालेले आहेत. त्याच्यानंतर जे शरद पवारांच्या ताकदीचे अंदाज बांधले जात होते त्याच्या आसपासचीच ताकद ही शरद पवारांनी राखलेली आहे. यापूर्वी जेव्हा एकसंघ शरद पवार होते त्यावेळेला ते सर्वोत्तम नऊ खासदार जिंकू शकले होते. अर्थात ही त्यावेळची त्यांची सर्वोत्तम आकडेवारी होती. खासदार सर्वोत्तम होते की नाही हा नंतरचा मुद्दा. प्राप्त स्थितीमध्ये त्यांनी आत्ताच्या घडीला आठ खासदार जिंकलेले आहेत. असं असताना आता राज्यामध्ये ताकदवान पद्धतीनं जेव्हा काँग्रेस समोर येते तेव्हा ती एका बंडखोराला सोबत घेऊन चौदा खासदारांच्या रूपानं आत्ता महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या सर्वाधिक जागा जर मागणार असेल तर त्याला पवार आणि ठाकरे तयार होणार आहेत का? पवार ठाकरे आत्ताच आपल्या पद्धतीनं प्राप्त स्थितीमध्ये अधिकाधिक जागा लढण्याची स्वप्न पाहतायत, कारण त्या दोघांनाही मुख्यमंत्रीपद आपल्याचकडे राहावं अशी अपेक्षा आहे. काँग्रेस इतक्या सहजी हे होऊ देणार आहे का? आणि जर होऊ देणार असेल नसेल तर एकशे पंच्याऐंशी जागांच्यासाठी प्रत्येकाला किती जागा लढाव्या लागतील हा प्रश्न आहेच. आपल्याला कदाचित वाटू शकतं की ही स्थिती आणि ही वेळ ही चर्चा करण्याची आहे का? अहो हा हा म्हणता एकशे वीस दिवस निघून जातील आणि विधानसभेचं मतदान आपल्या समोर आलेलं असेल. त्यामुळे काळाच्या पुढे राहत, काळाची पावलं ओळखत आजची चर्चा हीच की एकशे पंच्याऐंशी जागा मविआ खरंच कशी जिंकू शकेल?